सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून मान्सूनपूर्व नालेसफाई युद्ध पातळीवर हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत आतापर्यंत सात टक्के नाले स्वच्छ करण्यात आले आहेत, तर उर्वरित नालेसफाई सुद्धा पुढील वीस ते पंचवीस दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. दरम्यान पावसाळ्यापूर्वी महापालिका क्षेत्रातील सर्व नाले हे पूर्ण क्षमतेने स्वच्छ करावेत अशा सूचना आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी संबंधित ठेकेदाराला दिल्या आहेत. महापालिका क्षेत्रात एकूण सत्त्याण्णव नैसर्गिक नाले पासष्ट किलोमीटरच्या अंतरावर पसरलेले आहेत. पंचवीस एप्रिल रोजी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार ठेकेदार स्वप्नील सर्जे यांनी नालेसफाई कामाला सुरुवात केली होती. या सव्वीस दिवसांमध्ये मक्तेदार सर्जे यांनी सात टक्के नालेसफाई पूर्ण केली आहे. सध्या महापालिका क्षेत्रात उर्वरित नाले हे पुढील दिवसामध्ये स्वच्छ पूर्ण केले जाणार आहेत. मान्सूनपूर्वी महापालिका क्षेत्रातील मुख्य नाले हे स्वच्छ आणि रुंद व्हावेत आणि यामुळे कोणत्याही प्रकारे शहरात पाणी साचू नये अशा सूचना आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रशासनाला केल्या होत्या. त्यानुसार संबंधित ठेकेदारांना आपल्या नालीस पाहिजे काम जोमाने सुरू केले आहे. दरम्यान मान्सूनपूर्वी सर्व नाले हे पूर्ण क्षमतेने स्वच्छ आणि रुंद करावे, जेणेकरून पावसाळ्यात उपनगरातील पाणी नाल्याच्या द्वारे वाहून जाण्यात कोणतेही अडथळे निर्माण होणार नाहीत, याची खबरदारी संबंधित मक्तेदारांनी घ्यावी अशा सूचनाही आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिल्या आहेत.